एका ग्रस्तानं आपण काय करावं, काय करावं, काय करावं म्हणून एक असं लक्षात घेतलं की आपण भाजीपत्त्याचा, भाजीपाल्याचा व्यवसाय करून बघू. म्हणून त्यानं स्वतः विचार केला आणि भाजीपाल्याचा व्यवसाय सुरू केला. त्यावर गीत सादर करतो. गीत स्वरचित आहे आणि संपूर्ण व्हिडिओ आपण बघावा ही नम्र विनंती. मी स्वतः विचार मनी केला, मी स्वतः विचार मनी केला, मनी केला, धंदा सुरू केला, आणलाय भाजीपाला. धंदा सुरू केला, आणलाय भाजीपाला. धंदा सुरू केला, आणलाय भाजीपाला. मी स्वतः विचार मनी केला, मनी केला, धंदा सुरू केलाय, आणलाय भाजीपाला. धंदा सुरू केला, आणलाय भाजीपाला. धंदा सुरू केला, आणलाय भाजीपाला. कांदा बटाटा मेथीची भाजी, मेथीची भाजी, काय काय माल आणला? कांदा बटाटा मेथीची भाजी, मेथीची भाजी, कारले दोडके वांगे आहेत हे हो ताजी, आहो ताजी. कारले दोडके वांगे आहेत हो ताजी. मोठ्या मोठ्याने आवाज देतो, ऐकू जाईल सर्वाला. मोठ्या मोठ्याने आवाज देतो, ऐकू जाईल सर्वाला, सर्वाला. धंदा सुरू केला, आणलाय भाजीपाला. धंदा सुरू केला, आणलाय भाजीपाला. धंदा सुरू केलाय, आणलाय भाजीपाला. गावरान लसूण घ्याना आणि कढी पत्ता, कढी पत्ता, टमाटे शेवगा पालक माल आणलाय आत्ता, आणलाय आत्ता. गावरान लसूण घ्याना आणि कढी पत्ता, कढी पत्ता, टमाटे शेवगा पालक माल आणलाय आत्ता. घ्या ना तुम्ही चला हो आधी, घ्या ना तुम्ही चला हो आधी, भाव कमी हा केला, आहो केला. धंदा सुरू केला, आणलाय भाजीपाला. धंदा सुरू केला, आणला भाजीपाला. धंदा सुरू केला, आणला भाजीपाला. आणखी काय काय आणलं?
आणि ते मी आता सादर करतो. हिरवी मिरची काकडी खिरे आहो खिरे, हिरवी मिरची काकडी खिरे आहो खिरे, हे विकू लागले सारे आहो सारे. मला कळून आलं, काय आलं कळून? मला कळून आलं, असं हे झालं, नफा किती हा आला आहो आला. धंदा सुरू केला आणलाय भाजीपाला, धंदा सुरू केलाय आणलाय भाजीपाला, धंदा सुरू केला आणला भाजीपाला. आणखी काय काय भाजी आणली? करडी भाजी लिंबू, करडी भाजी आणि लिंबू दुधी भोपळा, करडी भाजी लिंबू आणि दुधी भोपळा, दुधी भोपळा घेऊ लागले, माल विकलाय सगळा, घेऊ लागले, माल विकलाय सगळा, विकलाय सगळा. मुगदल दादाला काय, मुगदल दादाला जाऊन सांगतो नफा बरा झाला आहो झाला आहो झाला. धंदा सुरू केला आणलाय भाजीपाला, धंदा सुरू केलाय आणलाय भाजीपाला, धंदा सुरू केलाय आणलाय भाजीपाला. मी स्वतः स्वतः विचार मनी केला, मी स्वतः विचार मनी केला, धंदा सुरू केला आणलाय भाजीपाला, धंदा सुरू केलाय आणलाय भाजीपाला, धंदा सुरू केलाय आणलाय भाजीपाला.